राज्यातील ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रिया ही कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आली होती. मात्र आता शासनाने कोरोना काळात कंबर कसून सुरक्षित तयारी केली आहे. 34 जिल्ह्यातील सुमारे 14,234 ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून येत्या 15 जानेवारी 2021 रोजी मतदान तर 18 जानेवारी 2021 रोजी मतमोजणी होणार आहे. त्यासाठी 11 डिसेंबर 2020 पासून आचारसंहिता लागू झाली आहे. एप्रिल ते जून 2020 या कालावधीत मुदत संपलेल्या 51 ग्रामपंचायतीसाठी हा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे.
नमस्कार, मी तहसीलदार नांदगाव खंडेश्वर. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एकूण 68 ग्रामपंचायतींपैकी 51 ग्रामपंचायतींचं जे सार्वत्रिक निवडणुका आहेत त्या जाहीर झालेल्या आहे आयोगाकडनं. त्यामध्ये एकूण 51 ग्रामपंचायतींमध्ये 419 ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्याकरिता माननीय राज्य निवडणूक आयोगाकडनं जो कार्यक्रम आहे निवडणुकीचा, त्याची अधिसूचना 15/12/2020ला प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आपलं जे नामनिर्देशन पत्राचा जो पहिला टप्पा आहे, नामनिर्देशन पत्र मागवण्याचा आणि सादर करण्याचा जो टप्पा आहे तो 23/12/2020 ते 30/12/2020 या वेळेमध्ये, या म्हणजे या तारखेमध्ये 11 ते दुपारी 11, सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत तो असणार आहे. हा कार्यक्रम नामनिर्देशन पत्र ॲक्सेप्ट करण्याचा कार्यक्रम आपल्या ITIच्या बिल्डिंगमध्ये होणार आहे.
तालुक्यात 51 ग्रामपंचायतीसाठी ही निवडणूक असून संपूर्ण तालुक्यासाठी या निवडणुकीची आचारसंहिता लागू राहील असे तालुका निवडणूक अधिकारी पियुष चिवंडे यांनी स्पष्ट केले आहे. या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्रे शासकीय सुट्टीच्या दिवशी स्वीकारली जाणार नसून त्यांची छाननी 31 डिसेंबर 2020 रोजी होईल. नामनिर्देशन पत्रे 4 जानेवारी 2021 पर्यंत मागे घेता येईल व त्याच दिवशी निवडणूक चिन्ह वाटप होईल आणि मतदान 15 जानेवारी 2021 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होईल व मतमोजणी 18 जानेवारी रोजी होईल. ही निवडणूक कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 10 महिन्याच्या कालावधीनंतर होत असल्याने निवडणुकीसाठी सर्वच पक्षाचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहे. तेव्हा 10 महिन्यानंतर आता निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण झाली असून अस्तित्वाची मांडली जाणार आहे. ही निवडणूक भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस चळवळीतील सर्वच पक्ष निवडणूक लढत आहे. कारण या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने या निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण झाली आहे.
ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकींच्या जे कर्मचाऱ्यांचं जे प्रशिक्षण आहे ते 29, 30 आणि 31 डिसेंबर 2020 या मध्ये ते होणार आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांकरिता जे आपले शासकीय कर्मचारी असेल, सर्व शासकीय कर्मचारी म्हणजे जवळपास 700 ते 800 कर्मचाऱ्यांच्या कोविड टेस्ट, कोविड तपासण्या या प्रशासनातर्फे केल्या जाणार आहेत आणि ती RT-PCR चाचणी या सगळ्यांच्या होणार आहेत. आणि कोविड-19च्या अनुषंगाने जे सूचना वेळोवेळी शासनातर्फे निर्गमित केल्या जातात त्यांचं तंतोतंत पालन करून आपल्या या निवडणुका होणार आहेत.
मी शुभेच्छा देतो आणि या निवडणुकीकरिता सर्वांचं सहकार्य लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, umesh चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.